विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे माजी आमदार, माझे मित्र माननीय शिवराम झोले साहेब, रतन पाटील, बाळासाहेब गाडवे, करुदादा आणि अनेक माझ्याबरोबर या प्रचारात सहभागी झालेले सहकारी कार्यकर्ते, मित्र, या पिंपळगाव मोर गावामधील सर्व ग्रामस्थ, आमचे मित्र सरपंच आणि गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी बांधव, महिला भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे मला एका गोष्टीचा आनंद आहे की संपतराव काळेंनी या ठिकाणी सांगितलं आणि पंढरी पाटलांनी पण सांगितलं की भारतीय जनता पक्ष, शिवसेना, शिंदे गट आणि अजितदादा या तिन्ही गटाच्या वतीनं माझी उमेदवारी या ठिकाणी झालेली आहे आणि माझ्या उमेदवारीसाठी सर्वच या ठिकाणी प्रयत्नशील आहेत. भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, एकनाथ शिंदे साहेबांचे सर्व सहकारी कार्यकर्ते आज या गटामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या करता सगळेचे सगळे एकसंघ होऊन या ठिकाणी काम करतायत. कोणीच इकडे तिकडं या ठिकाणी काम करताना मला दिसत नाही. ही खूप अतिशय सकारात्मक अशी गोष्ट या पहिल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मला घडताना दिसते. तर अन्यथा बैल खूप देखणे असतात पण कायम शेवळावर पडतात. आता शेवळावर सांडायचं सोडून लोक नेटाने वडायला लागले, पण तरीसुद्धा म्हैस जरी या ठिकाणी दुधाला आटली तर शेणाला आटणार नाही, मला माहिती आहे. तुमचा तो हातखंडा आहे पिंपळगावचा, पण माझा व्यक्तिगत तुमचा कोणाशी दोष द्वेष नाही, व्यक्तिगत कोणावर राग नाही. कारण मी काही मला काय पिंपळगाव मोरून येऊन येऊन राहायचं नाही, माझ्या काही जमिनी नाही, माझ्या काय बांधाला बांध नाही आणि मला लोकांचं कल्याण हाच एक माझा अजेंडा आहे. मला दुसरं काहीही लागत नाही. मी जे काही भांडतो, जे काही करतो ते फक्त लोकांना सुविधा मिळाव्या, जनतेला सुविधा मिळाव्या, गोरगरीब जनतेला सुविधा मिळाव्या, आदिवासी बांधवांना सुविधा मिळाव्या. कारण शेवटी माझी आमदारकी ही लोकांसाठी आहे आणि त्याचा उपभोग जर लोकांना मिळत नसेल तर त्या शोभेची आमदारकी माझ्यासारख्या माणसाला या ठिकाणी अजिबात जाचत नाही, मला ती पटत नाही. फार मतभेद कोणाबरोबर होते असतील पण वैयक्तिक माझे कोणाशी मतभेद नाही, वैयक्तिक माझा कोणावरही राग नाही, रो लोभ नाही. मला <coughs> या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल आणि या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आपल्याला विकासाकडे कसं जाता येईल हा एकच दृष्टिकोन मी सातत्याने मनामध्ये ठेवला आहे. गेली वीस वर्ष या विधानसभा मतदारसंघात काम करतो. दरवेळी काही ना काही काही ना काही सरकारची भांडून तंडून या ठिकाणी आणून आणि सुविधा देण्याचा मी प्रयत्न केला आहे.
काम करत असेल तर आम्ही त्यांना पुन्हा आमदार करणार आहे.
म्हणजे काही भागामध्ये तुमचा आमदार भेटत नाही, तुमचा आमदार काम करत नाही, अशा थापा आपल्या समर्थकांना देत आहे. खऱ्या अर्थानं कुणी गावोगावी जायचू नये. जर खऱ्या अर्थानं आपल्या टाकेद गटाचा विकास केला असेल तर माणिकराव कोकाटेंनी केला. खऱ्या अर्थानं थोडस सांगतो, बाम धरणातून मांजरगाव येथे बारा गावांची योजना पंचवीस कोटीची मंजूर केली, आताही ती चालू आहे, थोडं काम बाकी आहे, थोड्याच दिवसात फिल्टर पाणी मिळणार आहे. आणि खेड गावाला सुगट काननवाडी येथे धरणातून पाणी उचलून दहा कोटीची योजना साहेबांनी मंजूर केली आहे, म्हणजे बारा वाड्यांना फिल्टर पाणी जाणार आहे. आपण पिंपळगाव मोर ते बारी हद्दीपर्यंत येत्या पाच वर्ष अशा अनेक प्रश्न आहे. आपल्या वासाळी फाट्यावर राघोजी भांगरेचं स्मारक व्हावा, सिन्नर तालुक्यामध्ये त्रिशिला त्यांनी केल्याच, पण आपल्या टाकेद गटामध्ये एक राघोजी भांगरेचं स्वप्न स्मारक, क्रांती स्मारक व्हावं, हे पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी कोटी रुपये कोकाटे साहेबांनी मंजूर केले.